दोन भागातील ठाकरे नगर, राजीव गांधीनगर, महालक्ष्मी चौकासह इतर भागात पाणी पुरवठा योजनेचे कामे काही महिन्यापासून ठप्प आहेत. योजनेच्या कंत्राटदार असलेले G V P R company Maharashtra Jeevan प्राधिकरण यामध्ये दुर्लक्ष करीत असल्यामुळे माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांनी गुरुवारी आत्मदहनाचा प्रयत्न केला.
कंपनी कर्मचाऱ्यांनी शिंदे यांना रोखताना सोबत आणलेलं पेट्रोल कंपनी गोदामाच्या आवारातील टायरवर पडल्याने ते जाळून कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. कामे ठप्प पडल्याने शिंदे यांनी भाजपचे पदाधिकारी असतानाही आंदोलन करीत सत्ताधारी पक्षाला घरचा आहेर दिला. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ठप्प पडलेली कामे पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. शिंदे यांनी सकाळी गरवारे स्टेडियम परिसरातील जीव्हीपीआरच्या गोदामातून जाणारी वाहने अडवली व त्यानंतर त्यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न केला. सानिया मोटर्ससमोर खोदलेल्या खड्ड्यात गेल्या काही दिवसात पाच जण पडून जखमी झाले. आंदोलनानंतर तातडीने कामे सुरू झाली आहेत. कामे रखडली तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा शिंदे यांनी दिला.